एकशे एकोणनव्वद वन एटी नाईनमध्ये सार्वजनिक स्मशानभूमी दहा गुंठे, कोल्हाटी समाजाची स्मशानभूमी पाच गुंठे, ह्या दोन स्मशानभूमीची नोंद ग्रामीण रुग्णालय ग्रामीण रुग्णालयाच्या साईडला.
हम्म. हम्म. हे कुठे आहे? हे सरकारी दवाखान्याकडे. हां, ठीक आहे. हां.
त्याच्यानंतर तेली समाजाची स्मशानभूमी आहे गट नंबर सहाशे मध्ये सात गुंठे.
हम्म.
मुरुड समाजाची स्मशानभूमी आहे गट नंबर सहाशे मध्ये, तर क्षेत्र आणखी हे नाही, निश्चित नाही.
हम्म.
मुस्लिम कब्रस्तान आहे गट नंबर आठशे चोवीस मध्ये ऐंशी गुंठे, नोंद ऐंशी गुंठे म्हणून नाही पण स्मशानभूमी म्हणून आहे.
हम्म. हम्म. हम्म.
धनगर समाजाची स्मशानभूमी आहे आठशे चोवीस मध्ये.
नोंद भी ले लो बोलना ना.
हम्म.
सुतार समाज स्मशानभूमी, न्हावी समाज स्मशानभूमी एक गुंठा दोन गुंठे, लिंगायत समाज स्मशानभूमी पंचवीस गुंठे.
हम्म. हम्म. हम्म.
अशा आठशे चोवीस मध्ये एक दोन तीन चार पाच स्मशानभूमीची नोंद आहे.
हम्म. हम्म.
परंतु आणि एक काजी समाजाची स्मशानभूमी आठशे चोवीस मध्ये आहे, आठशे चोवीस मध्ये
हम्म.
है बाजू में है.
तुम्हारे घर के तरफ.
या या ते आता आठ चोवीसमध्ये नंतर मला बोलायचं आहे काय
या स्मशानभूमींची नोंद सातबाऱ्यावरती जरी असली तरी त्याला मान्य जिल्हाधिकारी महोदयाकडून त्याला
मंजूर. हम्म.
अलॉटमेंटचं हे झालं नाही.
हम्म.
गट नंबर सहाशे एकोणऐंशी मध्ये वैदू स्मशानभूमी एक हेक्टर वीस आर, बौद्ध समाजाची
कोणते ते?
हाँ.
स्मशानभूमी साठ गुंठे, मातंग समाजाची स्मशानभूमी वीस गुंठे, हिंदू समाज स्मशानभूमी वीस गुंठे, भोई कलाल स्मशानभूमी पस्तीस गुंठे, मुस्लिम कब्रस्तान एक पॉईंट साठ हेक्टर, गोसावी समाजाची स्मशानभूमी पाच गुंठे, अशी सात स्मशानभूमी सहाशे एकोणऐंशी गट नंबरमध्ये आहे. यांची सुद्धा सेम परिस्थिती आहे. सातबाऱ्यावरती बऱ्याच जणांची इतर अधिकारात नोंद आहे, परंतु ते आपल्याकडं मान्य जिल्हाधिकारी महोदयाकडून अलॉट झाले नाही. हे सर्व स्मशानभूमी नगर परिषदेच्या नावानं म्हणजे अलॉट करण्यासाठी आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांकडे प्रस्ताव सादर करावा.
हम्म. आता त्याच्यामध्ये आठशे चोवीसमध्ये ऑलरेडी सातबाराचं कमी झालेलं आहे, त्याचं काय
परत हे होईल.
काय होईल?
आपण जिल्हाधिकाऱ्यांना रीतसर प्रस्ताव दिला नाही आणि जिल्हाधिकाऱ्यांनी रीतसर अलॉटमेंट केलं नाही म्हणून हे थांबलंय.
हम्म. हम्म. आता याच्यामध्ये नाही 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 कशी मुस्लिम समाज ऑलरेडी आहे, धनगर समाज ऑलरेडी आहे,
सगळ्यांची सेम परिस्थिती आहे.
कसं आहे ऑलरेडी कशामध्ये
सातबारामध्ये खासरा पत्रकमध्ये इतर नाही ना, कसं नाही आहे सगळे मी दाखवतो, मी रेकॉर्ड दाखवतो, जुना रेकॉर्ड तुम्हाला दाखवतो मी सगळं.
नाही, पण याच्यामध्ये जे काही नाही आहे त्याची नोंद आपल्याला रेकॉर्डला घेऊन करावं लागेल. नाही नाही, याच्यामध्ये सर
आता एवढे जेवढे आहेत की नाही.
आता वाणी समाजाचं रेकॉर्ड आहे, जंगम समाजाचा आहे, तेली समाजाचा आहे, तर तुम्ही तो कोण म्हणले ते हा रेकॉर्ड आता आपल्याकडे रेकॉर्ड कोणाचं नाही, फक्त फक्त कोणाचं नाही साहेब,
आपल्याला काय करतं, जे रेकॉर्ड नाही समजा आता ते करून घ्यायचं.
लिंगायत आणि
नाही लिंगायतचं आहे, दाखवतो ना मी.
लिंगायत दाखवतो तुम्हाला लिंगायतला मी.
तिकडे आहेत ना लिंगायताचे
मग उडवलं की
लि- मी ते आता उडवलं ना.
तिकडे भी तुम्हारे आगे
का उडवलं आता की तुमची जागाच उपलब्ध नसताना ती नोंद घेतलेली आहे.
जागा आहे ना
असंच कोणी उडील ना उद्या तुमच्यासारखं.
नाही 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 कसं उडवते मला सांगा.
अरे उडवीलच ना, उद्या तर हे अर्ज टाकला की उडून जाईल ना उद्या.
नाही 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 मला सांगा, कायदा धरूनच राहावं लागेल जरा. मला सांगा, तुम्हाला सीओ साहेबाला अधिकार, ऐका, सीओ साहेबाला अधिकारच नाही जागा नावावर करून घ्यायची, ते नावावर करून घ्यायचे.
हा मग तेच आपल्याला ते
ते अधिकार कोणा तहसीलदारला नाहीत, एस डी एमला नाहीत, जिल्हाधिकाऱ्याला आहे.
जिल्हाधिकारी.
पण ज्या काळात तुम्ही स- सभागृहात ते मुद्दा घेतला तुम्ही त्या बांधकाम सुधार नावीचा सुधार जेव्हा त्या काळात आपल्याकडे नोंद दाखवली त्याच्यामध्ये,
जिल्हाधिकारी बरोबर.
हो, सातबाऱ्यावर होतं.
नंतर मी ते नोंद नोंद रद्द केली, म्हणजे तीनशे आठ खाली मी आलो ऑलरेडी. आता ती जागा उपलब्ध नाही ना, आता जागा कसं आणणार तुम्ही?
जागा अलॉट झाली नगरपालिकेला तर पुढं होईल.
हां, आता सुतार समाज नावी समाजाची सात बारा रद्द झालेली आहे. आता कोष्टी वाणी कोष्ट नाही, एक मिनिट एक मिनिट कोष्टी वाणी लिंगात आहे ऑलरेडी, हरकत नाही मला, असू द्या, बांधकाम झालं तर काहीच करता येत
नहीं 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 ठराव की बात नहीं हुई.
नाही नाही आपल्याला जी जरी हे झाली तुमचं
नाही.
त्याची नोंद उडाली ना रे.
जे म्हणणं आहे त्याची नोंद आहे ना आपल्याकडे, आपण
हां,
गोष्टी नावी नागल
जिल्हाधिकाऱ्याला विनंती करू ना.
नाही नाही नाही
ये नंबरला असेल
होय, परंपरागत आहे ते, काय काय नवीन नाही काय नाही,
नाही ना, हरकत नाही, हरकत नाही. तुम मा नाही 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 माझा माझा
परंपरा
परंपरागत आहे ते.
माझा मग नाही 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 ऐका ऐका, नाही नाही परंपरागत नाही, नाही नाही नाही
तुम्ही काही माणसाला आता ती रद्द झाली, परंपरागत आहे ते सर. आमचा याला पूर्ण दहा नगरसेवकाचा या याला पाठिंबा आहे पूर्ण, याचे हे करा आणि जिल्हाधिकाऱ्याला देऊन टाका.
नाही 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 असू दे, हरकत नाही. आम्ही सु साहेब सु नाही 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 सुतार समाज अध्यक्ष साहेब मी काय म्हणतो, तुम्ही ऐका ऐका, तुम्ही मुस तुम्ही मुस्लिम मुस्लिम जा मुस्लिम वस्तीमध्ये का आणता तुम्ही?
आमच्या दहा नगरसेवकाचा पूर्णपणे पाठिंबा आहे त्याला. मुस्लिमचं सुद्धा ज्याचं नाही त्याचा सुद्धा ठराव देऊन टाका.
नाही नाही तुम्ही तुम्ही मुस्लिम वस्तीमध्ये का आणता तुम्ही जाळीत आमच्या मुस्लिम वस्तीमध्ये?
हा, कोणत्या कोणती मुस्लिम मुस्लिम वस्तीच सगळ्या गावात मुस्लिम
असं आमच्या ईदगाह आहे, बाजू मस्जिद आहे आमची. आता सुतार नावीचं कसं नाही, कसं
वो उन्हीं पार्टी
वस्तीच आहे,
नाही?
में
नाही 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 ऑलरेडी तुम्ही धनगर समाजाचं आहे ना तिथं, तिथं आहे धनगर समाज.
त्याला काय कोणाचा समाजाचा विषयच नाही. मी एका समाजाचा नाही,
नाही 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 असं नाही. बघा, ऐका ऐका, जिथं समाज एक ऐक नाही
बुर्गानी.
सगळ्या आमचा दहा तुमचा तुम्हाला हे नाही ना, तुमचा विरोध आहे ना, तुम्ही बसा खाली बसून बोला, तुम्ही खाली बसून बोला.
अध्यक्ष साहेब माझं ऐकून घ्या, माझं ऐकून माझं ऐकून नाही नाही विरोध नाही, नाही नाही माझं ऐक, नाही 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 मी खाली का बसू? ऐका, माझा नाही विरोध नाही, माझा नाही नाही माझा ते बाकीचे नगरसेवक असं मला माहित नाही काय विरोध माझा.
तुमचा विरोध आहे ना याला, तुम्ही विरोध करा, आमचा दहा जणांचा त्याला पाठिंबा, आपला आहे ना पाठिंबा दहा जणांचा,
ठराव लागेल,
नहीं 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 तो शंभर टक्के बस सुन- सुनो तो, तो
बघा मी नाही ऐक, पहिलं माझं ऐका, पहिलं तर बाबा तुम्ही
पाठिंबा आहे.
पहले ठराव में खेला
ठराव
नाही
बाकी दुसरा
लागेल.
नहीं
विषय घ्या, दुसरा विषय घ्या,
नाही पहिला माझा नाही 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 विषय अध्यक्ष साहेब पहिला ऐका
पहले ठराव में
त्या विषयावर
माझा.
पैसे कैसे
नाही नाही
नाही चर्चा करायचं, त्या विषयावर
डाले फिर इसमें?
तुम्ही काय जमते असं नाही मुस्लिम
त्या विषयावर त्या
पैसे कहाँ से ले इतना?
समाजात नाही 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 तुम्ही मुस्लिम का का आणता तुम्ही तिथं मुस्लिम समाजामध्ये आमच्या?
विषयावर नाही चर्चा करायची, दुसरा विषय बोला. मुस्लिम समाजाचं काहीच नाही त्याच्यात, मुस्लिम समाजाचा काही रोल नाही, उगा समाजावर नेऊ नका तुम्ही, काय नाही ते तर त्याचा काही रोल नाही, तिथं परंपरागत आहे, त्याचा काही हे नाही.
कसं नाही रोल तुम्ही? ती जागा आहे का तिथं? जागा आहे का तिथं? सात बारावर जागा नाही साहेबा, तिथं सात बारा जागा आहे का आता? आता सात बारावर जागा नाही तिथं, जागा असल्यावर घ्या
आता नसली तरी ते आम्ही फक्त ते जिल्हाधिकारी साहेबाला विनंती करू, बघू वंश वंश परंपरागत आहे, तुम्ही जागा नाही म्हणून म्हणल्याला काय होते.
का ते विनंती करा, मग जागा नाही ना तुम्ही, मग तुमची ते अति झाली तुम्ही नाही हो, तुम्ही अति करायला मग आता एक तर अति झाली
हा,
नाही
नाही, हे मुस्लिमवर अन्याय व्हायला ना, असं कसं जमते?
त्याचा आम्हा दहा जणांच्या वतीनं पाठिंबा पाठवतो.
जागा नाही तर नारळ कुठं फोडी ती.
हा,
नाही तुम्हाला फोडू देणार नाही हो, ते तर विषय
नाही नाही,
चल चलो.
संपला, तुम्हाला फोडू देणार नाही, तुमचं कोणी आलं तर
हा,
परिस्थिती परिस्थिती तेव्हाची वेगळी.
वरचं फोडू देणार नाही आम्ही, पण मुस्लिम समाजावर अन्याय व्हायला साहेब हे लक्षात ठेवा. तुम्ही आमची ईदगाह समोर आहे, नाही अजिबात करायला तुम्ही अन्याय नाही, अजिबात कसं होणार नाही.
कुण्याही मुस्लिम समाजावर अन्याय नाही, तुम्ही उगा मुस्लिम समाजाचा हे करू हे करायचं नाही,
नहीं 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 जात का
आमची
कुणावर
जात, जात
बाजूला मस्जिद आहे, नाही
अन्यायाचा विषय नाही,
का तोड़ मत दी.
आमची आमची मस्जिद बाजूला. अध्यक्ष साहेब
अन्यायाचा काही विषय नाही,
अब वो महादेव
अध्यक्ष साहेब
उगा काही हे नाही.
मंदिर महादेव मंदिर के सामने कितना
हा,
अध्यक्ष साहेब अध्यक्ष साहेब
ये, ये कर रहे तुम हमारे महादेव
मुस्लिम समाज अन्याय असं
अध्यक्ष साहेब नाही
मंदिर
बोलायचं नाही, चुकीचं बोलू नका.
नाही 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 बरं, बिलकुल नाही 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 तिथं जागा नाही, तिथं जागा नाही नाही अध्यक्ष साहेब, जागा नाही तिथं.
तुम्ही प्रतिनिधी आहात, प्रतिनिधी आहात, चुकीचं बोलायचं नाही. प्रतिनिधी आहात तुम्ही, असं बिलकुल चुकीचं बोलायचं नाही.
बरं, जागा आहे का तिथं? तिथं जागा आहे का तुमची?
दहा जणांचा सर याच्यात पाठिंबा द्या आणि कलेक्टर साहेबाला पाठवून द्या.
तिथे जागा आहे का साहेब? तिथे जागा अवेलेबल असले पाठवायची.
हं.
आता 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 बघायचं, सात बारा नोंद असली पाठवायची जागा तुम्ही अजिबात.
नाही नाही
मा- माझं मत नाही तुम्ही बांधायचं, पण जागा आता आहे का तिथं तुमच्या सातबाऱ्यावर?
अहो, आताच राहू द्या, पाप वंश परंपरा असते, त्यांचे बाप जाते जाळत आले, कुठं जाळत आले, कुठं जाळत आले आणि हे कुठं जाळत आले?
कसं म्हणतं? अजिबात नाही. इथं वारी एकही नाही दहावीला, फक्त मुस्लिम होते एक वाईज. कोण होतं सुतार? कुठं होतं? आता पण जाळलं तुम्ही तिथं?
सुतार समाजाचं कुठं जाळत आले?
आता पण जाळलं ते जाळलं का आतापर्यंत?
कुठं?
दाखवा बरं मला, दाखवा पूर्व मोरा चला.
तुम्हाला किती प्रूफ दाखवायचे? दाख दिले साहेबाला सर जाळलेले, त्या माणसाने निवेदनासकट दिलेले.
आता सात बारावर सात साहेब बघा बघा, मी अध्यक्षला बोलत नाही, अध्यक्ष कायद्यामध्ये बसत नाही. मी तुम्हाला बोलतो कारण की सात बारावर नोंद नाही, त्याप्रमाणे अहवाल पाठवायचं मला मान्य नाही. मी तीनशे आठ खाली चालू केलेलं त्याला होईल ते काय काहीतरी, पण तुम्ही अति करायची नाही साहेब.
जे होईल ते होईल, बघू त्याचं काही नाही. ते आम आमचा ठराव घ्या आणि पाठवून द्या सर.
कायद्यामध्ये जे सातबारावर असेल पाठवायची, तुम्ही अडचणी दिला नाही येऊन माझी विनंती साहेब.
ऐका ना, हे ठरावच असा आहे,
बाकीचे मुस्लिम नगरसेवक मला माहिती सपोर्ट करत नाही, पण माझं काम आहे सपोर्ट करायचं, मी करणार.
आमचा ठराव घ्या दहा जणांचा, पाठवून द्या.
ठरावच असा आहे की जागा नगर परिषदेकडे हस्तांतरित करण्यासाठीचा प्रस्ताव.
बाकी काय दबलेले सगळे इथं.